श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी माझ्या या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. स्वामी सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. भाद्रपद तृतीया शुक्ल या दिवशी महिला हरितालिका तृतीयेचे निर्जला व्रत करतात. हे व्रत खूप कठीण असते, त्याचप्रमाणे खूप नियमसुद्धा असतात. हे नियम आपल्याला पाळायला हवे असतात. हे व्रत विवाहित महिला तसेच अविवाहित महिलासुद्धा करतात. विवाहित महिला हे व्रत त्यांच्या पतीच्या सुखासाठी, दीर्घायुष्यासाठी व अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात आणि अविवाहित मुली हे ज्या आहेत यांना मनासारखा पती मिळावा तसेच शिवशंकरासारखा पती मिळावा या ह्यासाठी हे व्रत करतात. भगवान शिव आणि माता पार्वती यांची वाळूची मूर्ती स्थापन करून त्यांची पूजा केली जाते. त्यामुळे चांगला वर त्यांना प्राप्त होतो आणि जे काही मनाची इच्छा असेल ती प्राप्त होते. या व्रताचे भरपूर कठोर नियम आहेत, भरपूर गोष्टी पाळाव्या लागतात. या व्रतामध्ये आपल्या घरातील या ज्या वस्तू आहेत या चुकूनही आपण कोणाला देऊ शकत नाही आणि बरेच काही जे नियम आहेत हे सुद्धा आपल्याला पाळायला पाहिजेत. त्याचप्रमाणे उपवास कसा करावा, कोणत्या वस्तू देऊ नये जेणेकरून माता लक्ष्मी आपल्याला अखंड प्रभावित राहील, त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा, ज्यामुळे तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित मिळून जाईल. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन मिळून जातील आणि तुम्ही तो व्हिडिओ न मिस करता पाहू शकाल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर आपण पाहणार आहोत की उ हरितालिकेचा शुभ मुहूर्त काय आहे. तर हरतालिका दोन हजार पंचवीसमध्ये हरतालिका व्रत हे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वार मंगळवार रोजी आहे. पूजेचा मुहूर्त जो आहे तो सकाळी पाच वाजून छप्पन मिनिट ते आठ वाजून एकतीस मिनिटापर्यंत आहे. तसेच ही पूजा ही सकाळीच केली जाते. सकाळच्या प्रहरामध्ये ही पूजा करणे शुभ मानले जाते. जर तुम्हाला ही पूजा सकाळी करणे शक्य नसेल किंवा काही अडचणीमुळे तुम्ही सकाळी करू शकत नसाल तर ही पूजा दुपारच्या प्रहरामध्ये सुद्धा केली जाते. सव्वीस ऑगस्टला उपवासाची सुरुवात होते. अन्न आणि पाणी या दोन्ही गोष्टी सोडून दिल्या जातात. सूर्योदयानंतर आपली काही जे सकाळची कामे आहेत ते कामे आवरून घेतल्यानंतर आपण पूजेची सुरुवात करू शकतो. उपवासाचा संकल्प घेतला जातो. विधीनुसार पूजा करायला आपण सुरुवात करतो आणि हा आणि हा जो उपवास आहे तो दुसऱ्या दिवशी आपण सोडला जातो. उपवासाचा संकल्प जो आहे तो आपण दुसऱ्या दिवशी सोडत असतो. आजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये संपूर्ण निर्जला व्रत करणे आपल्याला काही शक्य नसते. त्यामुळे आपल्या जो हिंदू धर्मामध्ये आहे की संपूर्ण निर्जला व्रत न न करता सकाळी आपण पूजा होईपर्यंत पाणी अन्न ग्रहण करू नये. जोपर्यंत आपण पूजा आपली पूजा जी आहे ते संपन्न होत नाही तोपर्यंत आपण निर्जल व्रत करू शकतो. आपली पूजा संपन्न झाल्यानंतर आपण फळे किंवा दूध इत्यादी आपण आहार घेऊ शकतो.
फक्त पूजा होईपर्यंत आपल्याला निर्जला व्रत हे पाळायचे आहे. पूजा झाल्यानंतर आपण दूध, फळे असं गोष्टी आपण खाऊ शकतो. बऱ्याच जण असं करतात की फराळ देखील करतात, पण फराळामध्ये एक गोष्ट टाळायची आहे, ते म्हणजे आपण मिठाचे पदार्थ खाणे टाळायचे आहे. म्हणजेच काय करायचं आहे, जसं की साबुदाणा आहे तर आपण त्याची साबुदाण्याची खिचडी न बनवता साबुदाण्याची खीर बनवून तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने आपण फक्त यामध्ये काय गोड पदार्थ खायचे आहेत. या उपवासामध्ये आपण शक्यतो जास्तीत जास्त गोड पदार्थ खायला हवेत. साबुदाण्याची खीर असेल किंवा गोड गोड तुम्ही कुठलाही शेंगदाण्याचे लाडू वगैरे असे जे काही तुम्हाला खायचं असेल ते तुम्ही खाऊ शकता. फक्त मिठाचे पदार्थ टाळायला पाहिजेत. माता पार्वतीने हे व्रत खूप कठोर पद्धतीने केलेले होते. फक्त कंदमुळे निर्जला व्रत धरले होते आणि जंगलामध्ये असल्यामुळे त्या फक्त कंदमुळेच खाऊन त्यांनी हे व्रत पूर्ण केलेले होते. तर आपल्यामध्ये एवढं नाही की आपण कंदमुळे वगैरे खाऊ, तर आपण जे काही आपल्याला शक्य होईल अशा गोष्टी आपण करू शकतो. यामध्ये आपण मिठाचा पदार्थ टाळणे हे मात्र महत्त्वाचे आहे, एवढे आपण टाळू शकतो. आणि निर्जला निर्जला व्रत हे पूजा होईपर्यंत करू शकतो आणि पूजा झाल्यानंतर आपण अन्न पाणी खाऊ शकतो. दुसरा जो नियम आहे तो म्हणजे ब्रह्मचर्याचे पालन करणे. तर या दिवशी पूजेच्या दिवशी आणि पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी या दोन दिवशी आपल्याला आवर्जून ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. जर आपलं मन शुद्ध नसेल, आपलं शरीर शुद्ध नसेल तर आपण ही पूजा मनोभावे करू शकत नाही. त्यामुळे आपले तर मन शुद्ध, शरीर शुद्ध ठेवा आणि ही मनोभावे पूजा करा आणि ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून करा. या दिवशी दुपारी झोपू नये, तसेच रात्रीसुद्धा झोपू नये असे म्हटले जाते. या दिवशी एक गोष्ट आपल्याला पाळायची असते, ते म्हणजे कोणाचाही अपमान न करणे. कोणाचाही अपमान आपल्याकडून व्हायला नाही पाहिजे. म्हणजेच कोणालाही वाईट बोलणे, कोणाची निंदा करणे, कोणाला अपशब्द बोलणे या गोष्टी आपल्याला टाळायला हव्यात. फक्त मानवजातीचीच नाही तर प्राणीमात्रांची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायला हवी. त्यांनासुद्धा आपल्यामुळे कष्ट होऊ नये याची आपण काळजी घ्यायला हवी. तर आपण आता पाहूयात की पूजा कशी करावी किंवा पूजेसाठी काय साहित्य लागतं, अशा गोष्टी पाहूयात. तर पूजेसाठी काय साहित्य लागतं याचा एक मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्ही नक्की पहा. त्यामुळे त्यामुळे त्यामध्ये पूजेचं एक ना एक गोष्ट जी काही पूजेला लागणार आहे त्यामध्ये मेन्शन केलेली आहे, तर ते तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही तिथे पाहू शकता. तर हरितालिकेच्या दिवशी वाळूच्या शिवलिंगाचीच पूजा केली जाते, दुसऱ्या शिवलिंगाची पूजा केली जात नाही. जसे की आपल्या घरातील तांब्या पितळेच्या शिवलिंगाची पूजा करू नये, फक्त वाळूपासूनच बनवलेल्या शिवलिंगाची पूजा करावी. माता पार्वतीने पार्वतीनेही वाळूपासूनच बनवलेल्या शिव शिवलिंगाची पूजा केली होती. पूजा करताना एका पाटावरती वाळूचा शिवलिंग बनवून घ्यावा, तसेच माता पार्वतीही बनवून घ्यावी. त्याची फुले, पत्री पत्री म्हणजेच वेगवेगळ्या झाडांची पाने वाहून पूजा करावी, फळे ठेवावीत.
पाच विड्यांचे पाने घेऊन त्यावर पूजेचे साहित्य मांडावे. म्हणजेच प्रत्येक एका विड्याच्या पानावरती सुपारी, खारीक, बदाम, एक रुपयाचे नाणे, बदाम आणि खोबरं हे ठेवून घ्यावे व त्याची देखील पूजा करावी. शक्य असल्यास धोत्र्याचे फूल व फळ नक्की व्हावे, कारण धोत्रा हा महादेवाचा आवडता आहे. त्यानंतर हरितालिकेची कथा देखील वाचावी किंवा ऐकावी. त्यानंतर पंचामृत अर्पण करून मनोभावे आरती करून पूजा संपन्न करावी. पंचामृताचा प्रसाद सर्वांना ग्रहण करायला द्यावा आणि आपली मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी देवी पार्वती आणि भगवान शंकर यांना मनोभावे प्रार्थना करावी. काही चुकलं असेल तर माफी असावी म्हणून मनोभावे माफी मागावी आणि पूजा संपन्न करावी. तर आता शेवटी आपण पाहणार आहोत की कोणत्या गोष्टी आपण कोणाला द्यायच्या नाहीत, या दिवशी आपण कोणालाही देऊ नये, या गोष्टी दिल्यानंतर आपल्याला काय वाईट परिणाम भोगायला भेटतील हे आता आपण पाहणार आहोत. तर अशा गोष्टी ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्या घरात लक्ष्मीचा वास करतात, या गोष्टीमुळे आपल्या घरात लक्ष्मी वास करते, अशा ज्या गोष्टी आहेत त्या आपण कोणालाही द्यायला नाहीत पाहिजेत. जसे की पैसा असेल, मीठ असेल, झाडू असेल, गव्हाचे पीठ असेल, दही दूध असेल, या गोष्टी आपण हरितालिकेच्या दिवशी चुकूनही कोणाला देऊ नयेत, कारण या ज्या गोष्टी आहेत या स या सर्वांमध्ये लक्ष्मी वास करते आणि जर आपल्या घरातली लक्ष्मी आपण दुसऱ्यांना देत असाल तर ती आपल्या घरात वास न करता ते बाहेर निघून जाईल. तर त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत त्या फक्त आपल्या घरात राहू द्या. हां, तुम्हाला द्यायच्या असतील दुसऱ्या दिवशी देऊ शकता, पण हरितालिकेच्या दिवशी तुम्ही या गोष्टी कोणालाही देऊ नये, कारण जे काही फळ मिळणार आहे ते तुम्हाला न मिळता दुसऱ्यांना मिळते किंवा तुम्हाला हे मिळणार नाही, त्याचे वाईट परिणाम मिळतील. कारण लक्ष्मी तुमच्या घरातनं बाहेर जाते आहे म्हटल्यानंतर तुम्हाला त्याचे चांगले फळ मिळणार नाही. त्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या आपण त्या दिवशी कोणालाही देऊ नये. जसे पैसे असतील तर तुम्ही कोणाला कोणाकडून पैसे उधारही घेऊ नका किंवा कोणाला पैसे उधारही देऊ नका. जर तुम्हाला एखादी वस्तू विकत घ्यायची आहे तर तुम्ही घेऊ शकता, पण उधार देणे किंवा कोणाला पैसे असेच म्हणून देणे तर ते तुम्ही या दिवशी करू नका. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही नियम सांगितले, ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्की करायचा प्रयत्न करा किंवा जे काही नियम आहेत ते तुम्ही नक्की पाळा. त्यामुळे लक्ष्मी तुमच्यावर प्रभावित राहील, लक्ष्मीचा वास सदैव तुमच्या घरामध्ये राहील. नेहमी आपण म्हणतो की आपण चांगले कर्म करतो पण आपल्यावर लक्ष्मी प्रसन्न राहत नाही, तर या काही गोष्टी असतात या कारणामुळे आपल्यावरती लक्ष्मी प्रसन्न राहत नाही. आपण सर्व करतो पण काही काही ठिकाणी चुकतो, तर ह्या चुका मात्र तुम्ही करू नका. चांगले वागा, चांगले बोला, चांगले कर्म करा, त्यामुळे लक्ष्मी सदैव तुमच्यावर खुश राहील. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.